दोन ते अडीच हजार रुपयात खातं जर काढायला लागत असेल तर ही महिलांची आमच्या महिला भगिनीची लूट आहे ते खाते झिरो बॅलन्सवर काढण्यात यावे किंवा काही घरात विकटा करून पैसे जमा बँकेत खाते कडवाले मुख्यमंत्री महोदयांनी एक महत्वपूर्ण महत्वाकांक्षी अशी योजना आणली लाडलीबाई पण लाडलीबाईंच्या जे काही आपण मदतीसाठी जातो हे करत असताना जे काही बँकेत आता खातं काढावं लागते महिलांना ते जवळपास दो दोन दोन हजार ते अडीच हजार एवढा खर्च येतो मी या निमित्तानं एवढेच म्हणणे बा जर ही दोन ते अडीच हजार रुपयात खातं जर काढायला लागत असेल तर ही महिलांची आमच्या महिला भगिनींची लूट आहे ती थांबवल्या गेली पाहिजे या संदर्भात माननीय मुख्यमंत्री मोदयांना आणि महिला बालकल्याण मंत्र्यांना पत्र सुद्धा देणार आहोत की हे जे महिलांचे खाते आहेत ते खाते झिरो बॅलन्सवर काढण्यात यावे महिलांची लूट थांबावी कारण मी पाहतो अतिशय गरीब कुटुंबातील जे ज्या महिला आहेत त्या महिला मोलमजुरी करून पैसे जमा करू आले किंवा काही घरातलं विटा करून पैसे जमा करू आले आणि बँकेत खातं करू आले म्हणून ही लूट थांबली गेली पाहिजे यासाठी आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला क्लिक करा आणि राहा सोबत आपले